आणि या शंभर दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि विकसित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर शंभर दिवसात एकशे बावीस विकासाच्या विषयावर मोदीजींनी, मोदी सरकारने निर्णय घेतले. मोदीजींनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या शंभर दिवसामध्ये मी आपल्याला एकशे बावीस मुद्दे देणार आहे. ज्या एकशे बावीस विकासाच्या विषयाचे निर्णय आपल्याला लेखी देणार आहे. पण हे करताना ठळक मुद्दे सांगताना पहिल्या शंभर दिवसामध्ये पंधरा लक्ष कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प याला शंभर दिवसातच मान्यता मिळाली आणि तीन लाख कोटी रुपयाचे कामं सुरू झाले. त्याची यादी आपल्याला देतो आहे. आपण बघितलं असाल, महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी मोदीजी आले, वाढवणमध्ये शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयाचा वाळवणचा जगातला सर्वोच्च बंदर, म्हणजे जगातल्या दहा सर्वोच्च बंदरामध्ये वाळवणचं बंदर हा मागच्या चाळीस वर्षापासनं न होणारा प्रकल्प, त्याला कामाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या नव्या टप्प्यांना मान्यता मिळाली, जेणेकरून ग्रामीण भागातले संपूर्ण रस्ते आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये होणार आहे. जवळपास एकोणपन्नास हजार कोटी रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला पंचवीस हजार गावांना देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आणि यामध्ये बासष्ट हजार पाचशे किलोमीटर पंचवीस हजार गावांना बासष्ट हजार पाचशे किलोमीटरची कनेक्टिव्हिटी होणार आहे. आपण बघितलं असाल, किसान मित्र योजनेमध्ये मोदीजींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा सतरावा हप्ता रिलीज केला. नऊ कोटी तीस लाख लोकांना, शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपयाच्या रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत बारा कोटी तेहतीस लक्ष शेतकऱ्यांना तीन लाख कोटी रुपये वितरित झाले. तीन लाख कोटी रुपये वितरित झाले.
चोवीस पंचवीसच्या खरीप पिकासाठी एम एस पी वाढवण्यात आला आणि त्यामुळे एम एस पी वाढवल्यामुळं दोन लाख कोटी रुपयाचा फायदा बारा कोटी शेतकऱ्यांना झाला. त्याचे सर्व आकडे उपलब्ध आहे. किसान मित्रमध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला. सोयाबीनमध्ये आता बघा, पाम ऑइलवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती, आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जी मागणी शेतकऱ्यांची होती की आमचे दर वाढवा, यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत किमतीपेक्षा जास्त आधारभूत किमतीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीवर मिळेल याचा मला विश्वास आहे. बासमती चावलबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाढण्याकरता बासमती तांदळाचे याकरता निर्णय घेतले. आणि कांदा कांदा उत्पादक शेतकरी जे मागच्या काळामध्ये खूप रोष होता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, त्याबद्दलही मोठी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहे. कर सवलत आपल्याला माहिती आहे की आता सात लक्ष रुपयापर्यंत इन्कम टॅक्सला केंद्र सरकारने सूट दिली आहे आणि मोठा फायदा या ठिकाणी मध्यमवर्गीय लोकांनाही झाल्याचा आपल्याला दिसत आहे. Is of doing बिझनेसमध्ये जवळपास आठ निर्णय केंद्र सरकारने घेतले. सशक्त तरुण योजनेमध्ये दोन लाख कोटी रुपयाच्या पी एम पॅकेज योजना तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण निर्माण करण्याचा, तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याकरता सशक्त तरुण योजना ही योजनेचंही काम सुरू झालं. आपण बघितलं असाल, जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना आपल्या maharashtra सरकारने सुरू केली, त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीनदयाल अंत्योदय योजनेमध्ये दहा कोटीहून अधिक महिलांना त्यातलं एकत्रित करून त्यांच्या उपजीविक उपजीविकेकरता डिजिटल साक्षरता असेल, सामाजिक विकास असेल, नव्वद लाखावरनं अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे. आणि आता बघितलं तुम्ही, जळगावमध्ये दीड लक्ष आमच्या बहिणी त्या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी म्हणजे एक कोटी महिलांना, एक तीन कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचा उद्देश त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला.
ओबीसी, मागासवर्गीय, अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या दहा वर्षात जर देश पुढे नेलाच पण या शंभर दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये त्रेसष्ट हजार अनुसूचित जमातीच्या गावांचा सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमाचे प्रतिबंधक कायदा दोन हजार चोवीस जे पेपर फुटीकरता अत्यंत महत्त्वाचा निर्णय, कडक कायदा केंद्र सरकारने केला. सोबतच आपल्याला माहित आहे ब्रिटिश ब्रिटिश कालीन काही कायदे होते, जुने कायदे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा आमच्या मोदी सरकारच्या योजने मोदी सरकारच्या मध्ये माननीय अमितभाई यांनी सभागृहात केल्या आणि त्याच्यात मोठा फायदा देशाला झाला. ऊर्जा सुरक्षामध्ये आपण बघितलं आहे की आता तीनशे युनिटचं ऊर्जा घर मध्यमवर्गीय परिवारांना मिळणार आहे. तर तीनशे युनिटपर्यंत जर वीज वापरली तर सूर्यघर जर लावलं तुमचं वीज बिल आता येणार नाही. त्याकरता सूर्यघर योजना आता मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मध्यमवर्गीय आणि अल्प अत्यल्प भूधारक, मागासवर्गीय, आदिवासी, शेड्यूल कास्ट, ओबीसी आणि अदर ओपन कॅटेगरीमध्ये जे आर्थिक दुर्बल आहे त्यांना सूर्यघर मिळणार आहे. आणि हे सूर्यघर तुम्हाला पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही अशी योजना मोदी सरकारने केली, त्याचं काम सुरू झालं. maharashtra यामध्ये पुन्हा पुढे जातो आहे. maharashtra आणि माननीय देवेंद्रजी या खात्याचे मंत्री आहेत ऊर्जा खात्याचे, तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत मात्र आता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी जलविद्युत प्रकल्पाला मोठ्या प्रमाणावर मोदी सरकारने मान्यता दिली. बारा हजार चारशे कोटीचे जलविद्युत प्रकल्प या देशामध्ये येत आहे. सोबतच national green hydrogen mission mission आला आहे, नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन, त्यातनंही मोठा फायदा या देशाला होणार आहे. म्हणजे जे पोल्युशन कंट्रोल करणे आणि ग्रीन एनर्जी तयार करणे, म्हणजे आता तर maharashtra चा विचार केला तर परवा देवेंद्रजींनी सांगितलं की सात लाख शेतकऱ्यांना नवीन सोलर पंप मिळणार आहे विजेचे. तर विजेची कनेक्टिव्हिटीची गरज नाही, सोलर पंप सकाळी सहा ते संध्याकाळी सहा, बारा तास वीज देणार आहे. सात लाख पंप देणार आहे maharashtra ला आणि तीन लाखाचा पंप फक्त पंचवीस हजार रुपयात मिळणार आहे. तीन लक्ष रुपयाचा पंप पंचवीस हजार मिळणार आहे. आणि चौवेचाळीस लाख शेतकरी जे आहे ज्यांना वीज माफ केली आहे maharashtra सरकारने, पुढचे पाच वर्ष आपलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं तर वीज माफी राहणार आहे. आणि हे कसं राहणार आहे, तर माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये इतके सोलर प्रकल्प टाकतो आहेत हे सरकार की दिवसाने शेतकऱ्याला वीज मिळेल, म्हणजे कोळशावरची वीज वापरण्याची गरज नाही. इतके सारे प्रकल्प महाराष्ट्रात येणार आहे. पुढच्या तीन वर्षामध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज, दिवसाने वीज, हे अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी, अ, उन्नतीचं काम या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आपण बघितलं असाल आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपत्ती व्यवस्थापनामध्ये मोठे निर्णय घेतलेले आहे. आपण जर बघितलं इथे एक, अ, वारेगाव कामठी तालुक्यात जर आपण कोराडीकडनं कामठीला निघालो तर केंद्र सरकारने एक मोठं आपत्ती व्यवस्थापन केंद्र हे वीस हजारच्या वर कर्मचारी त्या ठिकाणी राहणार आहे. ते जगात कुठेही त्या ठिकाणी आपत्ती आली, सुनामी आली, कुठेही काय झालं भूकंप, तर आधी या देशातलं सर्वात ॲडव्हान्स, अ, केंद्र हे वारेगावला होत आहे. काम मोठं सुरू झालं आहे बघा. त्यामुळे तिथे देशाचं आपत्ती व्यवस्थापन पूर्ण मॉनिटर त्या ठिकाणी होणार आहे. अ, या ठिकाणी मानस नावाची हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. सायबर गुन्ह्याशी लढणाऱ्या सर्व स्टेक होल्डरसाठी समन्वयक प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आला आहे. पुढील पाच वर्षात पाच हजार सायबर कमांडो तयार करण्याची योजना मोदी सरकारने केली आणि सायबर गुन्ह्याची नोंद करण्यासाठी सायबर दोस्त मोबाईल ॲप लॉन्च करण्यासाठी, अ, आता लॉन्च करण्यात आलं. असं मी एकशे बावीस मुद्दे याच्यामध्ये आहेत. मी आपल्याला सर्व माझ्या मित्रांना, आमच्या पत्रकार बंधूंना, कारण आपण एक अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे आणि आपल्या माध्यमाने हे जर व्यवस्थितपणे मांडलं तर ज्या नागरिकांना योजनेतनं येण्याकरता काही माहिती नसते त्या लोकांना माहिती होईल. कारण शेवटी सरकार एखादी योजना करतं, पण सरकारची योजना समाजापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम media आहे, डिजिटल media आहे. आपण सर्व लोक, आपण सर्व या ठिकाणी संपादक आहात, आपण सर्व या ठिकाणी, अ, डिजिटल media चे, अ, प्रमुख, अ, या ठिकाणी, अ, अत्यंत माध्यमाचे ज्येष्ठ प्रतिनिधी बसलेले आहात. तर मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून एकशे बावीस मुद्द्यावर आपण, अ, मोदी सरकारने शंभर दिवसात केलेलं काम, अ, आम्ही शंभर शंभर दिवसांनी पुन्हा येणार आहोत आपल्याकडे आणि प्रत्येक शंभर दिवसात मोदी सरकारने काय काय, अ, देशाकरता केलं हे आम्ही आपल्याला सांगणार आहोत.